नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा तालुका प्रतिनिधी शेख अनीस यांची रिपोर्ट. बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांचे काल दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिशन परिवर्तन अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी अभियान, तरुणांना नवा संदेश देणारा उपक्रम, बुलढाणा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या हस्ते पार पडला निबंध व चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा. बुलढाणा. अंमली पदार्थविरोधी जनजागृतीसाठी राबविण्यात आलेल्या मिशन परिवर्तन या विशेष अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या निबंध आणि चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा व तरुणांशी संवाद कार्यक्रम आज पोलीस मुख्यालय, प्रभा हॉल येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अतिरिक्त पोलीस अधीक्षक तसेच उपविभागीय अधिकारी, पोलीस निरीक्षक, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी, शिक्षकवर्ग आणि विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये आणि तरुण वर्गात अंमली पदार्थांच्या दुष्परिणामांबाबत जनजागृती निर्माण करून त्यांना नशामुक्त आणि स्वस्थ जीवनाकडे प्रेरित करणे हा होता. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण. कार्यक्रमात विविध शाळा आणि महाविद्यालयांतील विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थविरोधी विषयावर निबंध आणि चित्रकलेतून आपले विचार मांडले. काही चित्रांनी समाजाला हादरवणारा संदेश दिला, नशा नाही, तर शिक्षण आणि संस्कार हेच भविष्य उजळवणारे दीप आहेत, असा भावनिक संदेश अनेक कलाकृतींमधून प्रकट झाला. बक्षीस वितरण. विजेत्या विद्यार्थ्यांना श्री निलेश तांबे यांच्या हस्ते पारितोषिके व प्रमाणपत्रे प्रदान करण्यात आली. त्यांनी विद्यार्थ्यांचे मनापासून कौतुक करताना म्हटले, अंमली पदार्थांचा वापर ही केवळ वैयक्तिक समस्या नसून सामाजिक संकट आहे. प्रत्येक तरुणाने स्वतःपासून या व्यसनमुक्त भारताच्या लढाईची सुरुवात करावी. मिशन परिवर्तन हे केवळ अभियान नसून बदलाचा संकल्प आहे, असे तांबे यांनी सांगितले. तरुणांशी संवाद. संवाद सत्रात तरुणांनी उत्साहाने प्रश्न विचारले, तर पोलीस अधीक्षकांनी प्रत्यक्ष उदाहरणांसह त्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी तरुणांना व्यसनमुक्तीबरोबरच सायबर सुरक्षा, सोशल मीडियाचा योग्य वापर आणि कायद्याचे भान यावरही मौल्यवान मार्गदर्शन दिले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित अधिकारी, शिक्षक व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन व्यसनमुक्त समाज घडविण्याचा संकल्प घेतला. अंमली पदार्थविरोधी जनजागृतीसाठी पोलीस विभागाचा उपक्रम मिशन परिवर्तन आता जिल्हाभरात राबविण्यात येणार असून समाजातील प्रत्येक घटकाचा सहभाग या मोहिमेत अपेक्षित आहे.